पुणे अल्पवयीन ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणानंतर धुळे पोलीस अधिक सतर्क, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दारू विक्रेत्यांना केले आवाहन. पुणे अल्पवयीन ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणानंतर धुळे पोलीस अधिक सतर्क झाले असून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी वाईन शॉप मालक त्याचबरोबर दारू विक्रेत्यांना अल्पवयीन मुला मुलींना दारू विक्री न करण्याचे व त्यांना दारू विक्रीसाठी दुकानांमध्ये कामास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. असा कुठलाही प्रकार आढळून आल्यास संबंधितावर कलम सत्याहत्तर आणि कलम अठ्ठ्याहत्तर या कलमान्वये गुन्हा दाखल केला जाईल, असे देखील सूचित करण्यात आले आहे. या कलमांच्या अंतर्गत सात वर्षांच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यामुळे वाईन शॉप मालक व दारू विक्रेत्यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी अल्पवयीन मुला मुलींना दारू विक्री संदर्भात केलेल्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा व सूचनेचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आपल्या माध्यमाद्वारे मी सर्व मद्य विक्रेत्यांना अथवा बारवाल्यांना एक अतिशय गंभीर सूचित करू इच्छितो की कोणत्याही अल्पवयीन मुलाला किंवा मुलीला आपण कोणत्याही प्रकारे मद्य विक्रीसाठी देण्यात येऊ नये अथवा मद्य प्राशन करण्यासाठी देखील त्याला ते सर्व करण्यात येऊ नये. ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टच्या कलम सेवन्टी सेवन आणि सेवन्टी एट हे अतिशय गंभीर असे कलम आहेत. त्याच्यामध्ये सात वर्षापर्यंत शिक्षा आहे. परवाच आम्ही तीन ठिकाणी धुळे शहरमध्ये अशा केसेस केलेल्या आहेत. एका ठिकाणी तर अल्कोहोल लिकरच्या शॉपमध्ये जो विक्रेता म्हणून ठेवला होता तो देखील एक अल्पवयीन मुलगा होता. त्याच्यामुळे अतिशय गंभीर आहे. याच्यातनं सगळ्यांनी योग्य तो बोध घ्यावा आणि आपल्यामध्ये सुधारणा करावी.